नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे milk peda. हा milk peda बनवण्यासाठी मी फक्त एक वाटी दुधाचा वापर केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अगदी बाजारामध्ये मिळतात तसाच आपला पेढा तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा हा पेढा नक्की बनवा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता पेढा बनवण्यासाठी मी इथं एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक त्याच वाटीने मोजून एक वाटी साखर घेतलेली आहे आणि 200 ग्रॅम मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे, थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे आणि हिरवी विलायची मी इथं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. आता इथं विलायची पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता, परंतु अशी हिरवी विलायची कुटून घेतल्याने पेढ्याला खूप छान चव येते. म्हणजे जेव्हा आपण पेढा खातो त्यावेळेस त्याची चव खूप छान येते. आता अगोदर कढईमध्ये आपल्याला दूध घालायचं आहे आणि त्यामध्ये साखर घालायची, नंतर 2 चम्मच साजूक तूप घालायचं आहे आणि हे साखर आपल्याला थोडीशी अगोदर विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये. पूर्ण साखर विरघळत बसायची अजिबात गरज नाही, म्हणजे राहिलेली जी साखर आहे ती आपण जेव्हा गॅसवरती ही कढई ठेवणार आहोत त्यावेळेस विरघळून जाते. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. आता मिल्क पावडर घालताना थोडी थोडी करत घालायची, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. मी 3 वेळेस ही मिल्क पावडर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ही मिल्क पावडर यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता पूर्ण अशी मिल्क पावडर ही मिक्स झालेली आहे. आता आपल्याला ही कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरती असं परतून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिट लागतात हे पूर्ण घट्ट होण्यासाठी. यामध्ये आता विलायची पावडर घालूया आणि सारखं यामध्ये उलटण्याने हलवून आपल्याला हे घट्ट होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता थोडासा घट्टपणा याला आलेला आहे. आता आणखी आपल्याला 2 ते 3 मिनिट हे परतून घ्यायचं आहे थोडंसं घट्ट होईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं घट्टसर हे झालेलं आहे. आता पूर्ण असं मिक्स करून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ताटाला मी अगोदर थोडंसं तूप लावून घेते आणि त्यामध्ये हे पूर्ण सारण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण थंडगार होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. आता पूर्ण असं थंड झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तूप लावायचं आणि याचा मस्त असा मऊसूद आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला याचा मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट नाही, खूप मस्त असं आपलं मऊसूद असं पेढ्याचं सारण तयार झालेलं आहे.
याचा मौसूद असा गोळा तयार करून घ्यायचा. आता आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेते आणि यावरती आपल्याला याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी थोडी जाडसरच अशी याची पोळी लाटून घेते. अगदी बाजारामध्ये मिळते तशीच चव आपल्या या पेढ्याला येणार आहे. थोडी जाडसरच मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे. आता याचे आपल्याला पेढे बनवायचे आहेत. आता एका छोट्या वाटीने किंवा एखाद्या छोट्या भांड्याने तुम्ही याचे पेढे बनवू शकता. मी इथं एक अगदी छोटासा स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि त्याने हे सर्व पेढे बनवत आहे. म्हणजे एकसारखे आपले पेढे तयार होतात. तर व्यवस्थित असं सर्व पोळीवरती मी हे ठेवून याचे मस्त असे पेढे तयार करून घेते. आता जे राहिलेला आपली पोळी आहे त्याची आपल्याला परत एक मस्त असा मौसूद गोळा करून याची पोळी लाटून घ्यायची आहे आणि याची सुद्धा असेच पेढे करून घ्यायचे आहेत. आता आणखी एक वेळेस मी हे अशीच पोळी लाटून घेतली आणि वाटी थोडीशी मोठी घेतली आणि या वाटीने आता थोडे मोठ्या आकाराचे मी इथं पेढे बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे आपले पेढे तयार झालेले आहेत. आता थोडंसं बाजारातलं लुक देण्यासाठी यावरती आपल्याला बदाम किंवा पिस्ता लावायचा आहे. मी इथं थोडासा पिस्ता बारीक कुटून घेतलेला आहे, तो पिस्ता यावरती लावायचा आहे. म्हणजे अगदी बाजारामध्ये मिळते तशाच पद्धतीचा आपला पेढा तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला पेढा तयार झालेला आहे. अजिबात चिकट हा पेढा होत नाही आणि चवीलाही अप्रतिम असा हा पेढा लागतो. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला पेढा तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा हा पेढा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.